हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवर. आयपीएल 2025मध्ये Chennai Super Kingच्या चाहत्यांसाठी एक शॉकिंग न्यूज आहे. तुमचा लाडका कर्णधार ऋतुराज गायकवाड संपूर्ण सीझनमधून बाहेर आणि आता सीएसकेचं कर्णधार पद पुन्हा एकदा स्वीकारणार आहे Ms dhoni. तयार आहात का या स्फोटक अपडेटसाठी? चला, डिटेलमध्ये जाणून घेऊया. आयपीएल 2025मध्ये सीएसकेची सुरुवात खराब झाली आहे. पाचपैकी चार मॅच हरल्यानंतर संघ पॉईंट्स टेबलमध्ये नवव्या स्थानावर आहे. आणि ह्यातच मोठा झटका, आपला स्टार बॅट्समन आणि कर्णधार ऋतुराज गायकवाडला गंभीर दुखापत झाली आहे. मार्चला राजस्थान रॉयल्स विरुद्धच्या मॅचमध्ये तुषार देशपांडेच्या एका बाउन्सरमध्ये त्याच्या डाव्या हाताला जोरदार दुखापत झाली. तरीही हा खेळाडू थांबला नाही. दिल्ली कॅपिटल्स आणि पंजाब किंग्स विरुद्ध त्यांनी दुखापतीसह बॅटिंग केली. पण आता सत्य समोर आलं आहे. सीएसकेचे हेड कोच स्टीफन फ्लेमिंग यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं, ऋतुराजच्या कोपऱ्यात फ्रॅक्चर आहे. एक्स-रे, एमआरआय यानंतर हे स्पष्ट झालं की तो यंदाचा सीझन खेळू शकणार नाही. फ्लेमिंग म्हणाले, आम्ही खूप निराश आहोत. पण ऋतुराजने संघासाठी जे प्रयत्न केले त्याचं कौतुक आहे. पण आता सीएसकेच्या बॅटिंग लाईनअपचं काय होणार, हा प्रश्न सगळ्यांना पडला आहे. पण थांबा, सीएसकेने हार मानलेली नाही. उर्वरित सीझनसाठी कर्णधारपदाची जबाबदारी स्वीकारली आहे आपल्या सर्वांचा लाडका Ms dhoni याने. होय, धोनी पुन्हा एकदा सीएसकेच्या युद्धनौकेचा कॅप्टन बनलाय. त्याचा अनुभव, त्याची रणनीती आणि त्याचा कूल लीडरशिप पुन्हा मैदान गाजवायला येतोय. चाहत्यांनो, तयार आहात का हा धमाका पाहायला? पण एक मोठा प्रश्न आहे, ऋतुराजच्या जागी कोण? सीएसकेची बॅटिंग लाईनअप आता कमजोर होऊ शकते. शेख राशीद, सी अँड्री सिद्धार्थ की बेन डकेट, कोणाला मिळणार संधी? आणि धोनी कसा हाताळणार हे आव्हान? मॅचमध्ये कोलकाता नाईट रायडर्स विरुद्ध 11 एप्रिलला csk काय कमाल करणार? सगळ्यांची नजर आहे धोनी आणि त्यांच्या मास्टर प्लॅनवर. तर मित्रांनो, सीएसकेसाठी हा टर्निंग पॉईंट आहे. धोनीच्या नेतृत्वाखाली संघ पुन्हा विजयी मार्गावर येईल का? तुम्हाला काय वाटतं, कमेंटमध्ये सांगा आणि हा व्हिडिओ लाईक, शेअर करायला विसरू नका. बेल आयकॉन दाबा, जेणेकरून प्रत्येक आयपीएल अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचेल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.